तर अशा पद्धतीने इथे मी restaurant style paneer butter masala करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. तर रेस्टॉरंट स्टाईल हा पनीर बटर मसाला कसा केला त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त चटपटीत भाजीचा रेस्टॉरंट स्टाईल प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे पनीर बटर मसाला. तर आता त्याच्यासाठी पनीर बटर मसाला करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धच साहित्य दाखवत आहे सुरुवातीला. जसं जसं आपण प्रोसेसला पुढे जाऊ तसं तसं एक एक सिक्रेट इन्ग्रेडियंट मी सांगत जाणार आहे. तर सुरुवातीला इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. आता एवढं आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे, त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे एक तमालपत्र घेतलेला आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक छोटी लवंग, 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर काजू घेतलेले आहेत 7 ते 8. पण इथे माझा टोमॅटो हा मोठा आहे म्हणून मी 3 ते 4 काजू एका टोमॅटोला घेतलेले आहेत. त्याचे मला 7 ते 8 काजू लागलेले आहेत. पण जर तुमचा टोमॅटो छोटा असेल आकाराने तर 2 ते 3 काजू एका टोमॅटो मागे सफिशियंट होतात. तर इथे 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बटर लागणार आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 चमचे दही लागणार आहे. त्याच्यानंतर ही मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर धन्याची पूड लागणार आहे, हळद लागणार आहे आणि अर्थात आपल्याला 125 ग्राम पनीर लागणार आहे. तर सुरुवातीला इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे मी. आता त्यामध्ये सुरुवातीला 2 चमचे सुरुवातीला तूप घालून घ्यायचं आहे. हो, तुपामुळे स्वाद खूप सुंदर येतो ह्याला, म्हणून 2 चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप छान वितळून द्यायचे. आता तूप छानपैकी गरम झालं की त्यामध्ये एक तमालपत्र घालून घ्यायचं आहे, एक वेलदोडा घातलेला आहे, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि 3 ते 4 लवंगा घालून घेतले आहेत. आता हे छानपैकी आपण सुरुवातीला फ्राय करून घेऊयात तुपासोबत, एक साधारण 30 ते 40 सेकंद. आता इथे हे खडे मसाले आपले फ्राय होत होते तोपर्यंत इथे मी उभा कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, हा घालून घ्यायचा आहे.
मिक्स करून घेऊया आणि हा कांदा छानपैकी ट्रान्सपरंट होईपर्यंत, छान शिजेपर्यंत आपल्याला मस्त या तुपासोबत फ्राय करून घ्यायचा आहे. कारण नंतर तुम्ही टोमॅटो घातल्यानंतर हा कांदा नंतर शिजत नाही, म्हणून आधी सुरुवातीला कांदा छानपैकी शिजवून घेणं किंवा परतून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळेच ह्याचा स्वाद खूप छान उतरतो. तर आता कांदा इकडं आपला फ्राय होतोय तोपर्यंत इकडे मी एक टोमॅटो चिरून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने ह्याचे मी मोठे मोठेच तुकडे ठेवत आहे टोमॅटोचे. मोठे मोठेच आपल्याला तुकडे अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. आता हा कांदा शिजत असतानाच यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालत आहे. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची घालत आहे. तुम्हाला कितपत तिखट हवंय त्यानुसार मिरची घालायची आहे. आणि आलं सुद्धा घालत आहे. हे पण आता छानपैकी ह्याच्यासोबत मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यामध्येच आता काजू घालून घेत आहे, म्हणजे काजू सुद्धा कांद्यासोबत छानपैकी शिजल्या जातात. वाह, काय सुंदर सुवास येतोय. असं केल्याने ना तुपामध्ये ह्याचा स्वाद खूप छान उतरतो. आवर्जून ही प्रोसेस करा, अजिबात टाळू नका तूप घालण्याचं, किंवा तुपाच्या ऐवजी तेल नका घालू, त्याचा स्वाद विशेष उतरत नाही. तर हे साधारण अजून 2 ते 3 मिनिटे छानपैकी आपण परतून घेऊयात तुपावरती. आता हे बघा, आपला कांदा छानपैकी ट्रान्सपरंट झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, छान परतल्या गेलाय. आता यामध्ये हे आपण जे टोमॅटो चिरून घेतलं होतं ना ते घालायचे, मिक्स करून घ्यायचे. आता टोमॅटो घातलं की त्याच्यावरती लगेचच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजले जातात आणि मऊसूद होतात. मिक्स करून घ्यायचे. आता झाकण ठेवून हे आपण साधारण 5 ते 7 मिनिटे शिजवून घेऊया. आपल्या इकडे टोमॅटो शिजतायत तोपर्यंत इथे आपण मसाला करून घेऊया. आता सुरुवातीला इथे मी 2 ते 3 चमचे दही घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट. हे तिखट कमी आहे, काश्मीरी रेड चिली पावडर आहे, त्याच्यामुळे जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. ह्याने रंग खूप सुरेख येतो. आणि 1 चमचा धनेपूड. धनेपूड आवर्जून घाला, कारण ह्याच्याशिवाय अजिबात पनीर बटर मसाल्याचा स्वाद येत नाही. मिक्स करून घ्यायचं हे छानपैकी. काय सुरेख कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही.
आणि ह्यामध्येच आपल्याला एक छोटा चमचा बटर घालून घ्यायचे आणि स्वाद खूप छान उतरतो म्हणून घालत आहे मी. जस्ट मिक्स करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आहा, काय दिसतंय हे सुरेख. तर इथे बघू शकाल तुम्ही आपले टोमॅटो थोडेपैकी आता मध्यम शिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्येच आपण हा जो करून घेतलेला मसाला आहे ना हा घालून घ्यायचा. आहा, काय दिसतंय हे बघू शकाल तुम्ही. मिक्स करून घ्यायचे. आहा, काय सुवास येतोय जबरदस्त. आता ह्याच्यामध्येच आता हा जो मसाला केला होता ना आपण, ह्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे ह्या ग्रेव्हीमध्ये किंवा टोमॅटो आणि कांद्यामध्ये घालून घ्यायचं. कितपत घालायचं, फक्त टोमॅटो ह्याच्यामध्ये आपल्याला दिसले पाहिजेत किंवा बुडले पाहिजेत इतपतच पाणी घालायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता झाकण ठेवून अजून 5 ते 7 मिनिटं हे शिजण्यासाठी किंवा टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण वाट बघूयात. तर इथे साधारण 5 ते 7 मिनिटे हे कांदा टोमॅटो मसाल्यासोबत मी छानपैकी शिजवून घेतले आहेत. बघू शकाल तुम्ही इथे. आहा, काय कलर आलाय बघू शकाल तुम्ही इथे, का सुंदर सुगंध येतोय. आता हे छानपैकी कांदा टोमॅटो आपले शिजलेले आहेत. आता गॅस बंद करतेय आणि हे संपूर्णपणे मिश्रण आपण गार करून घेऊया. इकडे आपलं ते मिश्रण गार होतंय तोपर्यंत इथे मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि पनीर असे छोट्या छोट्या क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं पनीर ह्या गरम पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते एकदम असं कच्चं कच्चं लागणार नाही किंवा त्याच्यामध्ये काहीच फ्लेवर नाही आहे असं नाही लागणार, म्हणून मी अशी प्रोसेस करून घेते. आता हा मसाला आपला संपूर्णपणे गार झालाय. आता शक्य होईल तितकं ह्याच्यातला जो खडा मसाला घातलेला आहे ना आपण तो काढून घ्यायचा, कारण तो जर मिक्सरला वाटला गेला ना तर त्याचा परत काळपटपणा ग्रेव्हीमध्ये उतरतो, म्हणून शक्य होईल तेवढा खडा मसाला ह्याच्यातला काढून घ्यायचा. हे बघा, तर आता ह्याच्यातला मी सगळा खडा मसाला काढून घेतलेला आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात सगळं मिश्रण आपण.
झाकण लावून छानपैकी ह्याची एक प्युरी करून घेऊया. जर तुम्हाला खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी ह्याची प्युरी करून घेतलेली आहे. बघू शकाल एकदम फाईन केलेली आहे. थोडंसं मला जेवढं वाटलं तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे मी. आता काय करायचं, पुढची स्टेप, इथे एक खाली बाउल ठेवलेला आहे आणि वरती मी चाळणी ठेवलेली आहे. तर हे संपूर्ण मिश्रण ह्या चाळणीतून आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात काही जर कण वगैरे असतील काजूचे वगैरे तर ते निघून जातील. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा इथे सगळी ग्रेव्ही किंवा सगळं मिक्सचर मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आणि हे बघा इथे छोटे छोटे तुम्हाला टोमॅटोचे किंवा मसाल्याचे वगैरे कण दिसत आहेत ना, तर हे नंतर ग्रेव्हीमध्ये येत नाही, एकदम स्मूथ सिल्की ग्रेव्ही बनवून तयार होते. हे बघा अशा पद्धतीने. आता ही एकदम स्मूथ सिल्की आपली पेस्ट बनवून तयार झाली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये बटर घालून घ्यायचं आहे. पनीर बटर मसाला आहे म्हटल्यानंतर बटरचं प्रमाण हे जास्तीच हवं. बटर घातलं तर बटर छान विरघळू द्यायचं. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे, म्हणजे जेणेकरून आपलं बटर जळत नाही. आता बटर वितळायला सुरुवात झाली की आता फायनल आपल्याला टच द्यायचा आहे ह्याला ग्रेव्हीला आपल्या. म्हणल्यानंतर आपण सेकंड आता दुसरा तडका लावणार आहोत. तर त्याच्यामध्ये इथे मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. तर हा छानपैकी या बटर सोबत मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून झालं की लगेचच ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. ह्याने असं केल्याने ह्याचा स्वाद ग्रेव्हीचा खूप सुंदर उतरतो, असा डबल तडका लावल्यामुळे. आता हे छानपैकी कांदा आणि टोमॅटो छानपैकी मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे कांदा आणि टोमॅटो छानपैकी शिजल्या गेलेत, बघू शकाल इथे तुम्ही मऊ झालेत आपले टोमॅटो सुद्धा. आता या स्टेजला ही जी आपण ग्रेव्ही किंवा ही जी पेस्ट करून घेतलेली आहे ना ती घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आहा काय दिसतंय बघू शकाल तुम्ही, इथे सुरेख कलर आलेला आहे.
मिक्स करून घ्यायचे आणि ह्या कांदा टोमॅटोसोबत ही ग्रेव्ही आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे अजून छानपैकी शिजवून घ्यायची आहे. आणि थोडंसं मला ह्याच्यामध्ये पाणी लागणार आहे, तर थोडंसं मी पाणी ॲड करून घेत आहे, घालून घेत आहे. तर इथे आपल्या मिश्रणाला छानपैकी एक उकळी आलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही ग्रेव्हीचा कलर बघू शकाल, टेक्स्चर बघू शकाल, काय सुरेख आलेला आहे. आपल्याला हॉटेलमध्ये जसं मिळतं ना सेम टू सेम तशीच आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आता चेक करून बघायचं आहे की मीठ किती लागणार आहे काय नाही. त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ. त्यानंतर थोडीशी red chilli powder, Kashmiri red chilli पावडरच आहे ही, आणि कलर खूप सुरेख येतो ग्रेव्हीला म्हणून मी घालत आहे, आणि तिखटही नसते, तर ही घालायची आहे. आता आणि सगळ्यात शेवटी त्याचा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, जेणेकरून तुम्हाला साखर घालण्याची गरज पडत नाही ह्या ग्रेव्हीमध्ये, कारण पनीर बटर मसाला हा थोडा गोडसर असतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 ते 2 चमचा मध. ह्याने चव अफलातून लागते आपल्या ग्रेव्हीची, जरूर घाला. हा सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हटलं तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. <clears throat> आता यामध्येच आपण हे जे पनीर भिजवून घेतलं होतं ना गरम पाण्याच्या किंवा सॉल्टी पाण्यामध्ये, ते पनीर घालून घ्यायचं. म्हणजे असं केल्याने हे पनीर एकदम मऊसूद राहतं आणि त्याच्यामध्ये फ्लेवर सुद्धा ॲड होतो. असं करून बघा, हे बघा अशा पद्धतीने. आणि पनीर घालून झालं की मध्यम आचेवरती फक्त 5 मिनिटे ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ओव्हरकुक करायची नाही, कारण ओव्हरकुक जर केली तर पनीर खूप चिवी होतं, म्हणून फक्त 5च मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर पनीर घातल्यानंतर ही ग्रेव्ही छानपैकी मी 5 मिनिटे शिजवून घेतलेली आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता सगळ्यात शेवटी यावरती कसुरी मेथी घालायची. हातावरती कसुरी मेथी नेहमी क्रश करूनच घालायची, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. आता मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात आणि हे पनीर बटर मसाला सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे मी पनीर बटर मसाला करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख कलर आलेला आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये जसं मिळतं ना आपल्याला, अगदी तसाच कलर आलेला आहे. आणि मधलं पनीरसुद्धा ओव्हरकुक नाही आहे.
एकदम सॉफ्ट आहे. तर कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.